पुन्हा बातमी आहे पावसाची. पुणे सोलापूर मार्गावर पाणी साचलेलं आहे. loni आणि wak वस्तीमधील अनेक गाड्या पाण्याखाली गेल्याची माहिती कळतेय. अनेकांच्या घरामध्ये पाणी शिरलेलं आहे आणि यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. पुणे आणि आसपासच्या परिसरामध्ये खरं तर रात्रीपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय आणि त्यामुळे जनजीवन विस्कळीत झालेलं आहे. ठिकठिकाणी नागरिकांना समस्यांचा सामना करावा लागतोय. shirur मध्ये आपण बघितलेलं होतं 50 ते 60 नागरिक पुराच्या पाण्यामध्ये अडकलेले होते. NDRFच्या मदतीनं त्यांना बाहेर काढण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर पुणे सोलापूर मार्गावरची ही स्थिती आपण पाहतोय. आपले प्रतिनिधी mandar gonsar आपल्यासोबत लाईव्ह आहेत. मंदार, या परिसरामध्ये नेमकी पावसाची काय स्थिती आहे?
मी आता पुणे सोलापूर महामार्गालगत loni काळभोर हे जे गाव आहे, या loni काळभोर गावामधली ही कदम wak wasti आहे. इथं आपण पाहतो आहोत या समोरच्या रस्त्यावरून पाण्याचा प्रवाह वाहतो आहे. तर माझ्या समोर हा जो दुसरा रस्ता आहे, या दुसऱ्या रस्त्यावरून देखील पाणी वेगाने या चौकामध्ये येत आहे. तर ही सगळी परिस्थिती काल रात्रीपासून सुरू झालेल्या पावसामुळे या ठिकाणी उद्भवलेली आहे. आत्ता पाऊस जरी थांबलेला असला तरी पाणी मोठ्या प्रमाणात वाहतं आहे. काल रात्रीच्या पावसामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी जाऊन लोकांचं नुकसान झालेलं आहे. या ठिकाणी PMRDAची जी एक रेस्क्यू टीम आहे, या टीमनी काही लोकांना रात्री पाण्यातून बाहेर काढलं. काही लोकांशी आपण बोलूयात. काल रात्री काय परिस्थिती होती, काय काय तुमचं नुकसान झालं?
काल रात्री दुकानांमध्ये पाणी शिरलं, इकडं घरातून भांडे वाहून गेले, आमच्या घरात पाणी शिरलेले.
हो,
पण काय कसं होतं, गेल्या वेळेस पण असं झालं होतं, आम्ही त्यांना कळवलं होतं वरती की असं असं आमच्या घरात पाणी गेले किंवा काय झालंय, पण ना त्याच्यावरती दखल घेत नाही.
हां, बर
हा मावशी सांगू म्हणतात.
बर. तुमच्या घरात काय परिस्थिती होती?
आमच्या घरामध्ये हे मी मागच्या बाजूला राहतो, मंगेश गुप्ता नाव माझं, स्वामी विवेकानंद सोसायटी. पाणी हे चारी बाजूंचं पाणी आमच्याच दारातनं जातं. तर त्या ठिकाणी तुम्ही जर पाहिलं तर असं वाटेल ते समुद्राच्या लाटा आहेत.
हो,
ह्यांचं घर आणि माझं घर शेजारी शेजारी, ह्यांचं बी घर मला वाटतं कमरेत बुडलेलं होतं. आणि आमचं माझ्या घरामध्ये छोटासा व्यवसाय आहे, ते कुरकुरे वगैरे बनवले जातात. काल परवाच माल आणला तर जवळजवळ 1 लाख रुपयाचा माल आहे, ते पाण्यातच आहे, खराब झालाय.
अच्छा, खराब झाला माल, खराब झाला तुमच्या घरातला. हे पाणी जे येतंय फक्त पावसाचंच आहे की कॅनॉलचं वगैरे आहे?
नक्कीच मंदार,
कारण अजूनही प्रवाह सुरूच आहे, पाऊस थांबून बराच वेळ.
मंदार अपडेट घेत राहू. सध्या धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. पुढे.